कळमेश्वर ग्रामीण रुग्णालय उठले रुग्णांच्या जीवावर. डॉक्टरांकडून उडवाउडवीची उत्तरे. रुग्णवाहिका असून वाहिका नसल्याची देतात माहिती. कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयामध्ये 5 तारखेला असाच प्रकार समोर आला आहे. डिलिव्हरी करिता महिलेला ग्रामीण रुग्णालय कळमेश्वर येथे आणले असता उपचार तर झालेच नाही, परंतु त्या पेशंटची प्रकृती गंभीर असल्याने तिला मदत न करता डॉक्टरांनी नागपूर येथे पाठवण्याचा सल्ला दिला. परंतु डिलिव्हरीची महिला ही गरीब कुटुंबातील असल्याने त्या कुटुंबातील सदस्यांनी रुग्णवाहिकेची मागणी केली, परंतु ग्रामीण रुग्णालयाची 102 ॲम्ब्युलन्स असताना प्रायव्हेट गाडीने जाण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. या प्रकरणाची दखल शिवसेनेचे मंगेश गमे यांनी घेऊन प्रायव्हेट गाडी करून महिलेला मदतीचा हात दिला. बघूया डॉक्टरचा हलगर्जीपणाचा हा रिपोर्ट.
हा भाऊ, काय प्रकार घडला ते कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयाला?
सर, आम्ही 8:30 वाजता पेशंटला आणलं, तिला वॉटर लीक झालं होतं.
कोणत्या हॉस्पिटलला तुम्ही आता?
कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलेलं आहे.
जिल्हा नागपूर.
8:30 वाजता आणलं.
आता वेळ किती झालाय?
आता 10:30 वाजले, तरी पण ॲम्ब्युलन्स आली नाही.
आली नाही. डॉक्टरांची काय प्रतिक्रिया?
डॉक्टर म्हणते तो पेशंट ॲम्ब्युलन्सवाले म्हणते ते हजला गेले आहेत म्हणते, त्याच्यामुळे दुसरी इथं
तुम्ही पेशंटचे कोण?
मी पेशंटचा हसबंड आहे.
हजबंड आहे. पेशंटचे नाव काय?
वैशाली श्रीपाद.
शिरपत. पेशंटला हार्डली म्हणजे का डिलिव्हरी आहे का?
डिलिव्हरी आहे.
डिलिव्हरी आहे. 2 तासापासून पेशंटनी सुद्धा ॲम्ब्युलन्स नाही आहे.
नाही.
ठीक आहे. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर ग्रामीण रुग्णालय येथे ज्या डिलिव्हरी पेशंट महिला येतात त्यांच्यावर आज इथे आम्हाला पाहायला मिळालं की डॉक्टर लोकांकडून किंवा इथच्या स्टाफकडून किंवा इथचे जे व्यवस्थापक आहे त्यांच्याकडून काही योग्य ते पाहिजे ते ट्रीटमेंट होत नाही. आज सकाळी शिरपातकडली एक लेडीज डिलिव्हरी करता आलेली होती. तिला त्यांची खूप परिस्थिती खराब होती, ते तडफडत होती बिचारी. त्यांच्या परिवाराने मला बोलवले. मी इथे आलो असता डॉक्टर साहेबांना, डॉक्टर मॅडमना मी विचारले की ॲम्ब्युलन्स तुमची 102 आहे कुठे? तर डॉक्टर मॅडमनी सांगितले की आमच्याकडे ॲम्ब्युलन्स 102 हजर नाही. हालाकी ॲम्ब्युलन्स कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे लपून असल्यासारखी आहे, कारण की त्यांना समोर दाखवू द्यायची नसते, कारण की पेशंटला ॲम्ब्युलन्स त्यांना ते टाळाटाळी करतात. इथे घोळ असा आहे की इथे जास्तीत जास्त सरकारी ॲम्ब्युलन्स असूनसुद्धा हे प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स जास्त चालवतात. इथले जे ड्रायव्हर असो की काय, हे प्रायव्हेटकडे जास्त जोर देतात, काहीतरी कमिशन बेसिकवर असतात म्हणून. आणि इथे मी जे आमच्या ज्या <clears throat> HR madam आहे, आता नवीन आलेले आहे अख्तर मॅडम, त्यांच्याशी संपर्क साधला तर त्यांनीसुद्धा मला उडवाउडवीची उत्तरं दिले. आणि इथे पाहिलं मग आम्ही शेवटी प्रायव्हेट गाडी बोलवली आणि प्रायव्हेट गाडी म्हणजे त्या बिचारी महिलेला आम्ही हॉस्पिटलला पाठवले. तरीसुद्धा यांच्या चेहऱ्यावर म्हणा किंवा यांच्या स्टाफकडून किंवा डॉक्टर मॅडमकडून अजूनपर्यंत आम्हाला शाश्वती मिळालेली नाही आणि उलट उत्तर यांचे देणे सुरू आहे. त्यांना काही फरक पडत नाही, पेशंट मेले किंवा वाचे. जय महाराष्ट्र.